जिने मुलींना पहिले शिक्षणाचे धडे दिले, अशा ह्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळं एक स्त्री शिक्षिका बनली, एक स्त्री पायलट बनली, एक स्त्री डॉक्टर बनली, एक
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी.
सात गिन्या सोलापूर, तुळजापूर देवस्थान, 20ची रुपये 12 रुपयाची गादी, गादी आहे गुंजाचं, चांदीचा ग्लास, नावाचा ग्लास, नावाचा ग्लास. आत्याबाई बसली राहायला, पाणी आणा गंगेचं, मकर बांधा बंगेचं, सात खिडक्या महाल, महालात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, बाळाच्या हातात सुपारी, लग्न झाले महापुरी. एवढे कष्ट कुणासाठी? लेकीसाठी. लेक कुणाची? आई वडिलाची. सून कुणाची? सासू सासऱ्याची. नाव घेते एक संग्रामची लेक, नाव घेते गहीण राजकुमारची बहीण, नाव घेते आजची तुकारामची भाची. अशी स्त्री शहाणी, त्या दीपक रागाचं करते मी पाणी पाणी.
कुरुड गाव कोल्हापूर, सात गिरण्या सोलापूर, तुळजापूरचा दत्त, सजवला रथ, रथ झाला जुना, सीता गेली वना, सीता रडते ऐका, बोर बाबळ बायका, बोर नव्हती बाबळ, नदीत उगवले कमळ, कमळाला फुटले पान, 33 कोटी देव बसले लांब, ते तर गेलं माझं ध्यान, सटवी घालते अक्षर, भरण्या घालतो शाई, भगवान पाटलासारखा जोडा त्रिभुवनात नाही.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.